हॉटेल भाग्यश्री आणि हॉटेल अंबादास जे आहे ते या सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आहेत धाराशिवमध्ये. आणि खरं पाहिलं तर या दोन्ही हॉटेलची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मात्र त्यापेक्षाही अधिक चर्चा जी आहे ते हॉटेल भाग्यश्रीची आहे. मात्र हे दोन्ही चर्चेचा विषय बनले गेलेत. खरं पाहिलं तर हे सध्या हे जे खवय्ये आहेत ह्यांनी सकाळी भाग्यश्रीची चव घेतली आहे, त्याच्यानंतर हॉटेल अंबादासची देखील चव घेतली. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, तुम्ही आता बोलताना म्हणा लागलात की सकाळी आम्ही भाग्यश्रीवर जेवण केलं आणि त्याच्यानंतर अंबादासवर, काय नेमकं क्वालिटीचा फरक जाणून आला?
दोन्ही बी क्वालिटी एक नंबर आहे त्या, एकच नंबर आहे त्या क्वालिटी.
दादा, तुम्हाला काय फेवरमध्ये काय वेगळं दिसून आलं?
काय नाही, चांगलं आहे दोन्हीकडे बी क्वालिटी एक नंबर. हां, सेम आहे.
भाग्यश्रीला जरा गर्दी जास्त आहे, गर्दी जास्त आहे.
काय चवीमध्ये तुम्हाला कसं वाटलं? तिथले मसाले, इथले मसाले?
आता मसाला कशाला साहेब बघता हो? टेस्ट बघणार ना आम्ही.
तिखट चव वगैरे?
तिकट बिकट एक नंबर आहे, दोन्ही सारखंच सेम आहे, सेम आहे.
दादा, तुझी काय प्रतिक्रिया? तू जेवण केलं सकाळी भाग्यश्रीवर? कधी केलं, किती टिकच्या टायमिंग मध्ये केलं?
एक 10:30 11च्या टायमिंगला केले.
आणि त्याच्यानंतर आता करताय?
हां, हो.
का बरं दोन्हीकडे देखील का जेवण करू असं वाटलं?
टेस्ट बघितली पाहिजे ना, कुठली टेस्ट चांगली, कुठली काय.
कारण दोन्ही बी थोडे थोडे व्हायरल आहेत. भाग्यश्री जास्त व्हायरल आहे ना, अंबादास बी चर्चेत आहे, त्याच्यामुळे दोन्हीकडे.
हो हो.
दादा, तुम्हाला क्वांटिटी जी दिली, क्वांटिटी मटणाची वगैरे मध्ये पीसेस, तर ती कशी आहे दोन्ही?
दोन्ही सेम आहे, सेम आहे. ते आम्हाला जी मालक जी ट्राय हे कर रील बनवतात त्यांची भेट घेण्यासाठी आलतो आम्ही सध्या.
काय बनवते?
म्हणजे रील रील हां, त्या मग
ते नाही त्याच्यामुळे नाराज आहेत, पण क्वालिटी सेम आहे.
Same same same.
Hotel Ambadas या ठिकाणची आपण गर्दी पाहतोय. इकडं गाड्या बऱ्यापैकी आहेत, मात्र भाग्यश्री हॉटेलवरती मोठी गर्दी जी आहे ती आहे असं या खवय्यांचं म्हणणं आहे. आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य जुंबडी, या धाराशिव.